नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 5 लाख महिलांना अपात्र करण्यात आलेले आहे. तर 5 लाख अपात्र लाडक्या बहिणीचे पैसे सरकार परत घेणार का, या संदर्भात सरकारने माहिती स्पष्ट केली आहे. तुम्ही इथं बघू शकता, महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालय महाराष्ट्र या अंतर्गत ही माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता, लाडक्या बहिणीचा लाभ परत घेणार नाही अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, पात्र लाडक्या बहिणींना योजनेचा निधी देण्यास शासन कटिबद्ध आहे असं सुद्धा त्यांनी या इथे सांगितलेलं आहे. नंतर तुम्ही इथे पुढे बघू शकता, कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्याच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणार नसल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच तुम्ही इथे बघू शकता, पात्र महिला या योजनेचा निधी देण्यास शासन कटिबद्ध आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. ज्या कोणत्या महिला पात्र असेल त्यांनासुद्धा यापुढे रेग्युलर हप्ते चालू राहणार अशी माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्ही इथं पुढे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही अशी यांनी माहिती दिली आहे. ज्या महिला अपात्र असेल त्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी देण्यात येणार नाही ही सुद्धा माहिती इथं आपल्याला दिलेली आहे. तसेच लाभार्थ्याच्या बँक खात्यातून आतापर्यंत जुलै 2024 ते डिसेंबर 2024 देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही असं स्पष्ट या विभागाने आपल्याला इथं सांगितलेलं आहे. म्हणजे ज्या कोणती अपात्र लाडक्या बहिणी आतापर्यंत योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांची थकबाकी वसुली होणार नाही असं त्यांनी इथं सांगितलेलं आहे. त्यानंतर महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत 1,500 रुपये महिलांना सन्मान निधी प्रदान करण्यात आला असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मात्र या योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे आढळून आल्याने शासनाने पडताळणी प्रक्रिया राबवलेली आहे की ज्या लाडक्या बहीण पात्र नसताना सुद्धा या योजनेचा लाभ घेत होते तर या योजनेचं यांनी पडताळणी सुरू केलेली आहे. तर या अंतर्गत पात्र ठरलेल्या महिलाचा सन्मान निधी परत घेण्यात येणार नसून इथे तुम्ही बघू शकता, त्यांनी सांगितलं आहे, या अंतर्गत पात्र न ठरलेल्या महिलाचा सन्मान निधी परत घेण्यात येणार नसून इथं आपल्याला त्यांनी सांगितलेलं काय, ज्या कोणी महिला यापूर्वी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होतात आणि अपात्र असताना सुद्धा लाभ घेत होतात, तर काही वेळेस अशी माहिती देण्यात येत होती की अपात्र लाडक्या बहिणीकडून पैसे परत घेण्यात येईल, पण तसं काही नाही. यामध्ये सांगितलेलं आहे, या अंतर्गत पात्र न ठरलेल्या महिलाचा सन्मान निधी परत घेण्यात येणार नसून अपात्र ठरलेल्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. ज्या पात्र महिला असेल त्यांना या योजनेचा कायम लाभ भेटेल आणि ज्या अपात्र असेल त्यांना या योजनेतून वगळण्यात येईल आणि त्यांच्याकडून कुठलीही थकबाकी वसूल करण्यात येणार नाही अशी माहिती यामध्ये आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही पुढे बघू शकता, 28 जून 2024 दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे, अशी माहिती आपल्याला स्पष्टपणे दिलेली आहे. ज्या कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र असेल त्या या योजनेतून वगळण्यात आलेल्या आहे, अशी माहिती यावर दिलेली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन अपडेट्ससह.